Nawab Malik यांना तातडीचा दिलासा देण्यास मुंबई हायकोर्टानं सध्या नकार दिलाय. मलिकांची जामिनाची मुदतवाढ घेण्यास Supreme Court आत जावं असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. वैद्यकीय कारणांसाठी मलिकांना जामीन मिळालेला होता. त्यांच्या जामिनाची मुदत 11 जानेवारीला संपते आहे. मलिकांनी हायकोर्टामध्ये मुदतवाढ देण्याची याचिका केलेली आहे. हायकोर्टामध्ये जामिनासाठी दाखल केलेल्या याचिकेवरती सुनावणी 15 जानेवारीपर्यंत तहकूब करण्यात आलेली आहे. तोपर्यंत मलिकांना सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची मुभा आहे. अमेय राणे या संदर्भातले अधिक अपडेट आपल्याला देतील. अमेय,
मुंबई सत्र न्यायालयातल्या विशेष PMLA कोर्टानं जामीन नाकारल्यानंतर त्या निकालाला नवाब मलिकांनी हायकोर्टात आव्हान दिलंय, पण यावर अजून सुनावणी झालेली नाहीये, अद्याप ती पूर्ण झालेली नाहीये. या दरम्यान मलिकांची प्रकृती अतिशय अस्वस्थ असल्यानं त्यांनी सर्वोच्च न्यायालयातनं तात्पुरता वैद्यकीय जामीन मिळवलेला आहे. त्यानंतर तो जामिनाची जी मुदत होती ती आणखीन 3 महिन्यांनी वाढवण्यात आली, परंतु ही 3 महिन्यांनी वाढवलेली मुदत येत्या 11 जानेवारीला संपते. त्यामुळे त्यापूर्वी जर नवाब मलिकांना जो तात्पुरता जामीन मिळालेला आहे त्यात वाढ करून नाही मिळाली तर त्यांना पुन्हा एकदा कारागृहात जावं लागेल. त्यासाठी नवाब मलिकांनी आता पुन्हा एकदा कोर्टाच्या पायऱ्या झिजवण्यास सुरुवात केलेली आहे. नवाब मलिकांच्या वतीनं आज त्यांच्या नियमित जामीन अर्जावरती हायकोर्टात सुनावणी होती, परंतु जर तात्पुरता जामीन सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे आणि त्यात तुम्हाला वाढ करून हवी आहे न्यायालयात जावं असे निर्देश देत हायकोर्टानं त्यांना तुर्तास कोणताही दिलासा दिलेला नाहीये. त्यांच्या नियमित जामीन अर्जावरची जी सुनावणी आहे ती 15 जानेवारीपर्यंत तहकूब झाली, परंतु या दरम्यान 11 जानेवारीची मुदतवाढ मागण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील.
अमेय, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.